नमस्कार, मी बिलाल मुबारक शेख, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष. मोहोळ शहरातील गुलशननगर व दत्तनगर भागातील जिल्हा परिषद उर्दू शाळा या ठिकाणी शाळेची अवस्था अत्यंत धोकादायक झालेली आहे. इमारत धोकादायक आहे. या भागातील पालकांची आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही स्वतः येऊन शाळेचा सर्वे केलं. त्या सर्वेमध्ये आम्ही स्वतः बघितलं की शाळेची खरंच अवस्था एकदम अत्यंत धोकादायक आहे. त्या शाळेतील लेकरांची जीव अत्यंत टांगणीत आहे. यासाठी आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आम्ही मिळून व या भागातील सर्व पालक मिळून आम्ही गट विकास अधिकारी, शिक्षण गट विकास अधिकारी व गट शिक्षक अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनद्वारा या मागणी केलेली आहे. तर त्या गट शिक्षण अधिकारी यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की 4 ते 5 दिवसात या शाळेची सर्वे करून त्या शाळेचं दुरुस्ती करून देतील, असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि शाळेची जे दत्तनगर शाळा आणि गुलशननगर जे शाळा आहे, त्या शाळेचं जे मैदान आहे, त्या मैदानामध्ये मुरुमकरण, त्या मैदानाचं जे मुरुमकरण आहे, ह्या मुरुमकरणामुळे लेकरांना इथं खेळता येत नाही आणि त्यांना बसता येत नाही. तर शासनाने याचा पण निर्णय तात्काळमध्ये घ्यावं, अशी मी बिलाल शेख नम्र विनंती करत आहे शासनाला.